नमस्कार मित्रांनो, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मतदान कार्डामध्ये दुरुस्ती कशा प्रकारे केल्या जाईल. जे आपलं वोटिंग कार्ड राहते त्याच्यामध्ये जर आपल्याला कोणतंही करेक्शन करायचं असेल, जसं की नाव, जन्मतारीख, ॲड्रेस, फोटो हे जर आपल्याला बदलवायचे असेल तर ते आपण कशा प्रकारे दुरुस्ती करू शकतो ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओला बघण्या अगोदर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. तर बघा, मतदान कार्डामध्ये आपण नाव, जन्मतारीख, पत्ता, मोबाईल नंबर, फोटो असे वेगवेगळे जे माहिती आहे ते आपण याच्यामध्ये बदलवू शकतो, याच्यामध्ये करेक्शन करू शकतो. ते करेक्शन आपल्या मोबाईलच्या ॲपमधून आपण आपल्या मोबाईलवर घरबसल्या कशा प्रकारे बदलू शकतो ते पण फ्रीमध्ये, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये एक ॲप डाउनलोड करायची आहे. त्याचं नाव आहे ECINET, बरोबर. अशा प्रकारे तुम्ही हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर, मोबाईलमध्ये ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारे त्याचं होमपेज येईल. त्याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत. याच्यामध्ये आपल्याला voter registration form, voter card complaint, download e voter card, connect with election official, track your application असे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये जे सर्वात पहिलं ऑप्शन आहे वोटर रजिस्ट्रेशन फॉर्म, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला असे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. याच्यामध्ये बघा, डिलेशन आहे, करेक्शन ऑफ एंट्रीज आहे, न्यू वोटर रजिस्ट्रेशन आहे. जर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ते पहिल्या ऑप्शनवरती, एखादं नाव डिलीट करायचं असेल तर डिलेशन आणि करेक्शन करायचं असेल तर चेंजेस इन करेक्शन एंट्री या ऑप्शनवरती जाऊन येथे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर असाल तर मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर रजिस्ट्रेशन पहिल्यांदा तुम्ही हे ॲप ओपन केले असेल तर न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून येथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली तुमचं नाव आणि सरनेम टाकायचं आहे. नंतर तुम्हाला येथे OTP येईल मोबाईलवरती, तो OTP तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. अशा प्रकारे रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होऊन जाईल तुमचं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून खाली OTP येईल नंबरवरती, तो OTP तुम्हाला एंटर करायचा आहे. OTP टाकल्यानंतर बघा, अशा प्रकारे लॉग इन झाल्यानंतर आपल्याला आता करेक्शन करायचं आहे. करेक्शन करण्यासाठी तुम्हाला correction of entries form 8 या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे let start या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे ऑलरेडी वोटिंग कार्ड आहे का, तर इथे यस या ऑप्शनवरती क्लिक करा. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या वोटिंग कार्डचा नंबर येथे टाका. वोटिंग कार्डचा पूर्ण नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. वोटिंग कार्डचा नंबर टाकल्यानंतर खाली तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर फेच डिटेल्स या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमची माहिती पूर्ण येऊन जाईल. जे तुमच्या वोटिंग कार्डची जी माहिती आहे ते पूर्णपणे इथं दिसून जाईल. माहिती चेक करून घेतल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला येथे तुमची पूर्ण माहिती भरायची आहे. अशा प्रकारे मोबाईल नंबर टाकून पुढे जे ऑप्शन येईल त्यामध्ये shifting of residence, correction of entry existing electoral roll या ऑप्शनवरती तुम्हाला सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती गेल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर येथे वेगवेगळे तुम्हाला ऑप्शन दिसतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय काय करेक्शन करायचं आहे. Name, gender, date of birth, relation type, relation name, address, mobile number, photo यापैकी कोणतेही चार ऑप्शन आपण करेक्शन करू शकतो एका वेळेस. जे ऑप्शन तुम्हाला करेक्शन करायचे आहे त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कोणतेही चार ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. एका वेळेस आपल्याला चारच ऑप्शन करेक्शन करता येतात. येथे बघा, जास्त सिलेक्ट केलं त्याच्यामुळे असा मेसेज आला की मिनिमम 4 एंट्री आपण करेक्शन करू शकतो. कोणतेही चार ऑप्शन याच्यामध्ये घ्यायचे आहे जे तुम्हाला करेक्शन करायचे आहे ते, किंवा तुम्हाला एखादंच समजा फक्त नावच चेंज करायचं असलं फक्त पहिलंच एकच ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे जे ऑप्शन आपण चेंज करणार आहोत त्याची माहिती येथे आपल्याला एंटर करावी लागेल. जे करेक्टेड माहिती आहे ते तुम्हाला इथे फिलअप करावी लागेल. पूर्ण माहिती टाकायची. जे व्यवस्थित करेक्टेड माहिती आहे ते माहिती येथे तुम्हाला एंटर करायची आहे. माहिती टाकल्यानंतर त्याचा आपल्याला आता बघा इथं नाव चेंज केलेलं आहे आपण, त्यामुळे proof for change of name, तर नाव बदलचा आपल्याला पुरावा येथे अपलोड करावा लागेल. जसं की आधार कार्ड आपलं बरोबर असेल, आधार कार्डवरती नाव बरोबर असेल तर आधार कार्ड वगैरे अपलोड करू शकतो आपण, फोटो ID ज्याच्यामध्ये आपलं नाव व्यवस्थित आहे ते. नंतर ॲड्रेस जर चेंज करायचा असेल तर व्यवस्थित ॲड्रेस जो तुम्हाला नवीन ॲड्रेस टाकायचा आहे तो इथे एंटर करायचा आहे.
पूर्ण ॲड्रेस टाकायचा, गाव, तालुका, पोस्ट ऑफिस, पिनकोड, तहसील, जिल्हा, डिस्ट्रिक्ट, जिल्हा, पूर्ण व्यवस्थित माहिती टाकून घ्यायची आहे. माहिती टाकल्यानंतर आपल्याला सिलेक्ट ॲड्रेस प्रूफ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या लिस्टमधून आपल्याकडे जो ॲड्रेस प्रूफ आपल्याकडे असेल तो ॲड्रेस प्रूफ आपल्याला इथं निवडावा लागेल. समजा आता ॲड्रेस प्रूफमध्ये आपण जर आधार कार्ड घेतलं, आधार कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल आणि खाली तुम्हाला आधार कार्ड हे अपलोड करावे लागेल. आधार कार्ड जर आपण अपलोड केलं तर आधार कार्डची मागची पुढची साईड एका PDFमध्ये किंवा JPG फॉर्मॅटमध्ये आपण येथे अपलोड करू शकतो. अपलोड करण्याची साईज 2 MBपर्यंत आहे. नंतर खाली आपल्याला फोटो चेंज करायचा असेल तर अपलोड पिक्चर, याच्यामध्ये आपण आपला जो पासपोर्ट फोटो आहे किंवा तुम्हाला जो फोटो टाकायचा आहे तो फोटो इथे अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक डिक्लेरेशन येईल. ते डिक्लेरेशन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. डिक्लेरेशन केल्यानंतर जो आपण जे जे माहिती टाकली ते प्रिव्ह्यू करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला चेक करून घ्यायची आहे. माहिती चेक करून घ्यायची आहे. स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. ह्याच्यामध्ये जे आपण दुरुस्ती केली ती दुरुस्ती पूर्णपणे येईल. जर व्यवस्थित असेल तर कन्फर्म या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं करेक्शन झालेलं आहे. तुम्हाला हे ते रेफरन्स नंबर येईल, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे किंवा ते नोट डाऊन करून घ्यायचं आहे. रेफरन्स ID ते आपल्याला स्टेटस चेक करण्यासाठी कामात पडेल. आता आपण ट्रॅक your application या ऑप्शनवरती जाऊन आपला स्टेटस चेक करू शकता. याला जवळपास 15 दिवस ते 1 महिना लागते करेक्शन व्हायला. स्टेटस चेक करायचं. स्टेटस चेक केल्यानंतर हे बघा इथं दाखवते सबमिटेड, म्हणजे आता आपण जे माहिती इन्फॉर्मेशन सबमिट केली, करेक्ट केली, ते इथं सबमिट झालेली आहे. याला नंतर BLO appointed करेल, BLO check करेल, त्याला अक्सेप्ट करेल, जर काही त्रुटी असेल तर रिजेक्ट करेल किंवा करेक्शनमध्ये टाकेल. करेक्शनमध्ये टाकल्यानंतर इथं ग्रीव्हन्सेस ऑप्शन येते, ते ग्रीव्हन्सेस तुम्हाला चेक करायचं आहे. नंतर अक्सेप्ट जर केलं समजा BLOनं तर तुम्हाला फील्ड व्हेरीफाईड याचा ऑप्शन येईल. फील्ड व्हेरीफाईड झाल्यानंतर आपल्याला इथं डाउनलोड EPIC card म्हणून, म्हणजे तुम्हाला वोटिंग कार्ड, ई वोटिंग कार्ड इथं डाउनलोड करता येते. त्यासाठी तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा आहे वोटिंग कार्डचा. नंबर टाकल्यानंतर इथं राज्य सिलेक्ट करायचं आहे. वोटिंग कार्डचा नंबर आणि राज्य टाकल्यानंतर इथं फेच डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि तिथं PDF file download होते. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वोटिंग कार्डमध्ये करेक्शन करू शकता. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ, तुमच्या कामाचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती दिसत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.